तर हाय हॅलो, आम्ही असं तयार झालो. आज संडे होता आणि छानपैकी त्यामुळे मस्त छानपैकी तयार होऊन मिस्टरांना पण सुट्टी होती, तर आम्ही एका स्पेशल ठिकाणी निघालो आहोत. थंबनेलमुळे तुम्हाला कला कळालंच असेल. हा असा आहे माझा लुक. मी पिंक कलरची जी इंस्टाग्राम साडी आहे असं नाव आहे त्या साडीचं, ती घातली होती. आणि आणि जी पिशवी हातात तुम्हाला दिसते त्यात तर तुम्हाला माहिती आहे लहान मुलांसाठी पाण्याची बॉटल वगैरे. मग मिस्टरांनी गाडी लांब लावली होती तर आम्ही तिथे गेलो. मुलगा मध्येच रडत होता. गाडी स्टार्ट झाली आणि आता आम्ही चाललो आहोत, ऑन the way आहोत. इथे माझ्या मुलाचे नखरे चालू होते. मुलगी पण मांडीवर, मागे पूर्ण सीट रिकामी होती तरी दोन्ही आमच्याच म्हणजे माझ्याच मांडीवर. तर इथे मध्ये छान गाव लागलं, मला आवडलं म्हणून म्हटलं मला शूट करावं असं वाटलं, मग मी शूट केलं. ते किती स्वच्छ होतं, अजिबात असं घाण नव्हती, त्यामुळे मला ते गाव खूप आवडलं. ते नुसतं म्हणायला गाव होतं पण प्रत्येकाचे सेपरेट बंगले होते आणि दिसायला खूप खूप छान वाटत होतं. रस्ता पण खूप छान होता. तर नंतर आम्हाला जंगल लागलं. मी बघत होते कुठे बिबट्या दिसतोय का नाही, पण नाही. मग नंतर माझं बाळ असं मागे गेलं, बसलं. लहान मुलं, लहान असतो तो दुसरा नंबरचा, तो सेपरेट बसतो, पण पहिल्या नंबरची मुलं मात्र आईच्याच मांडीवर असतात. तर तुम्ही बघू शकता. नंतर पाईपलाईनचा रोड आला, म्हटलं थोडं ते शूट करावं. अशा प्रकारचे तीन वेगवेगळे रस्ते आम्हाला दिसले. आणि नंतर बाळ जे आहे त्याच्या पप्पांकडे गेलं, मांडीवर जाऊन बसलं. तरी ते स्टेअरिंगवर बघा, तो स्टेअरिंग हलवतोय, but we have to run. तर आम्ही चालत राहिलो, गाडी रस्ता शोधत शोधत, मॅपही लावला होता आणि I have reach on our destination. ते बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं एकुलतं एक मंदिर जे भिवंडीमध्ये आहे आणि तुम्हाला दिसत असेल कळस. तर आम्ही पार्किंगची जागा शोधत होतो. तर अशा प्रकारे तिथे टू व्हीलर, फोर व्हीलरची अशी पार्किंग आहे. छान वाटलं, पहिल्यांदाच असं काहीतरी वेगळं आपण बघितलं, त्यामुळे म्हटलं की जरा आपण जे बघतो आहे फर्स्ट टाईम ते ॲज अ मेमरी म्हणून व्हिडिओत काढून ज्या त्या लोकांनाही दाखवावं ज्यांना छत्रपती महाराजांबद्दल खूप आदर आहे, जे अदर स्टेटचे आहेत, जे लवकर येऊ शकत नाही अशा मंदिरांमध्ये, तर ते व्हिडिओद्वारे बघतील. मग आम्ही पार्किंगची जागा शोधली, गाडी पार्क केली, आम्ही खाली उतरलो. बघा मस्त शिवाजी महाराजांच्या मंदिरात, मंदिर म्हणजे किल्ल्याचं एक प्रदर्शन त्यांनी तसं केलं आहे, मोठे मोठे दरवाजे. मग आम्ही चप्पल वगैरे सम सगळं गाडीतच ठेवलं. तर सुरुवातीलाच महादेवाची खूप छान ध्यान ध्यान करतानाची मूर्ती आहे बघा, खूप सुंदर दिसत होती ती. अरे ते हाफ आली काय.
एंट्री खूप छान आहे. बघा, बाहेर गार्डन आहे, बाहेर दोन हत्ती आहे, मावळे आहे संरक्षणासाठी. असं त्यांनी छान छान मेमरीज कलेक्ट केल्या आहेत, जसं की खरंच एखादा किल्ला आहे आणि आपले महाराज आतमध्ये आहेत. तर हा दरवाजा खूप भव्य दरवाजा आहे. इन आणि आउट असे दोन दरवाजे आहेत. आम्ही इनमधून गेलो, पण माझं बाळ जे अतरंगी आहे ते आउटमधून आतमध्ये गेलं आणि तिकडे जाऊन तो अडकला. तर तेवढ्यात माझ्या मिस्टरांनी त्यांना पा त्याला पाहिलं आणि तो आउटमध्ये शिरलेला आहे बघा. मग त्याला आम्ही काय केलं, तिथून वरतून उचलून इनमध्ये घेतलं. तर आतमध्ये जातात जाताना गेल्यावरच लगेच मंदिराचं दर्शन होतं. खूप खूप लोक आले होते, कारण संडे पण होता, लहान मुलं भरपूर होती. बाळ बघा, अतरंगी मुलगा. तर अशा प्रकारे आम्ही मंदिरात आता गेली गेलो पुढे, तर बघितलं की रांग आहे. तर रांगेमध्ये दर्शन होणार होतं, पण एवढी काही गर्दी नव्हती की म्हणजे की आम्हाला तासन तास उभं राहावे लागेल, त्यामुळे असं काही कंटाळा नाही आला. आणि मुख्य म्हणजे जे मेन मेन धडे आपण शिकलो आहोत इतिहासामध्ये, त्या सर्व सर्व म्हणजे टॉपिक्स ना तिथे लावले होते. जसं की हिरकणी आहे, पुन्हा महाराणी म्हणजे जिजाऊंबद्दल माहिती दिली दिलेली आहे, वेगवेगळ्या मावल्यांबद्दल मावळ्यांबद्दल माहिती माहिती दिलेली आहे. आणि हे छान गार्डन, मग मध्ये मंदिर, आजूबाजूला गार्डन असं केलेलं आहे. आम्ही रांगेत उभे राहिलो आणि हे मला खूप आवडलं बघा, हिरकणीबद्दल माहिती दिलेली आहे सगळी. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की ती दूध देण्यासाठी किल्ल्यावर आली होती, परंतु किल्ल्याचे सगळे दरवाजे बंद झाले होते आणि तिचं बाळ घरी राहिलं होतं. तर तिला ते सहन होईना, त्यामुळे ती गड चढून उतरून खाली आली आणि बाळाला तिने घेतलं. तर एक कृपया एक महान मा म्हणजे जसं की ममतेचा आदर्श तिने मांडला आहे. तर तुम्ही बघू शकत आहात की नाही, खिडकीतूनच आपल्याला मुखदर्शन दिसतंय आपल्या महाराजांचं. थोडंसं हां आहे बघा. तर अशा प्रकारे आम्ही पटकन पुढे आलो, काही वेळ लागला नाही. मस्त छानपैकी छान दर्शन आमचं चाललं होतं मस्त. खूप सारे लहान मुलं होते, तेही असे म्हणजे गडबड गोंधळ जास्त करत नव्हते, कारण गर्दी नव्हती, मस्त मोकळं होतं, त्यामुळे मुलांना पण खूप बरं वाटलं. तर सुरुवातीलाच बघा तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. नंतर आपल्या महाराजांची मूर्ती ठेवली आहे, तिथेच दर्शन घ्यायचं, आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन देत नाही. तर गाभाऱ्यात आपले महाराजांची भव्य मूर्ती आहे.
खूप सुंदर आहे. आम्ही दर्शन घेतलं आणि महाराजांचं दर्शन घेतलं. खूप खूप छान वाटत आहे, खूप प्रसन्न वाटत होतं. नंतर आम्ही मध्ये मग फोटोज काढला. तिथले जे <clears throat> मंडळी असतात जे देखरेख करतात, लगेच जिजाऊंची मूर्ती होती, आम्ही त्यांचंही दर्शन घेतलं. मग नंतर म्हटलं आपण अजून आजूबाजूला फिरून अजून काय आहे, तर गड किल्ल्यावर जसं असतं एक वरती म्हणजे वरतून मावळे नजर ठेवून असतात आपल्या दुश्मनांवर, तसं तिथे एक प्रदर्शन केलेलं होतं आणि ते आम्ही मी शूट केलं, मस्त होतं. तिथे अनेक जण फोटोज काढत होते, पण मी मात्र व्हिडिओ जास्तच काढत होते, because it's it's a memory we have, we can keep in our gallery on our YouTube channel. आणि आजूबाजूला मस्त नैसर्गिक वातावरण आहे. मग मुलाचे बाहेर आलो आम्ही, फोटो काढले आम्ही फॅमिलीचे, माझी मुलगी मुलगा, आम्ही पण सेपरेट सेपरेट फोटो काढले. खूप छान वाटत होतं. तर अशा प्रकारे दिवस खूप छान स्पेंड झाला. मग नंतर यांच्या मित्राच्या फार्म हाऊसवर गेलो. तिथे मुलं खूप छान खेळायला लागले लाल मातीमध्ये. माझा मुलगा तर लगेच मातीमध्ये, माती दिसली की त्याला खेळायला लगेच लागतं. त्यामुळे मीही त्याला खेळून देते. मी त्याला असं कधीच बोलत नाही की मातीला हात लावू लावू नको, बिन बिना चप्पलचं तू उतरू नकोस, असं मी कधीच त्याला करत नाही. मी त्याला खेळून देते. मुलगी मुलगा छान रमले होते. तिथेच त्यांची पकडापकडी सुरू झाली होती, गाडीच्या भोवती पळत होते ते. आणि जरा शांत निसर्गाचा वारा, सावली, खूप छान वाटलं. नंतर आम्ही अशीच मस्ती केली आणि बाळ माझा असा अतरंगी आहे, त्याने डोळ्याचा असा प्रकार करून दाखवला आणि आम्ही सगळे हसत होतो. मजा आली. Okay, bye bye.
लावला.